नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या मोठ्या ठळक बातम्या. चेंगराचेंगरी होईल म्हणून वारकऱ्यांना बाहेर थांबवलं, देहूत मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं स्पष्टीकरण. राज्यात पुन्हा एकदा ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद, मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत. आषाढी एकादशीच्या श्री विठ्ठल रुक्माई महापूजेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला. PM किसानचा 20वा हप्ता वेळेवर मिळवायचा तर eKYC आणि आधार लिंक अनिवार्य. खानदेशात सर्वदूर पावसाची हजेरी, काही भागात जोर कमी. खानदेशात केळी नुकसानीचे पंचनामे अपूर्णच. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन बियाणाचा तुटवडा. बुलढाणा जिल्हा पावसाच्या प्रतीक्षेत. यंत्रणांनी प्राप्त निधी वेळेत खर्च करावा, पंकजा मुंडे. जुगारामुळे धाराशिवमधील कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या. आणीबाणीत कारावास भोगलेल्यांना मानधन दुप्पट. उत्तर Maharashtra, मराठवाड्यात, विदर्भात पावसाचा अंदाज. नागपूर जिल्ह्यात भूजल पातळी खालावली, पावसाचाही पत्ता नाही. PM किसानचा 20वा हप्ता 20 जूनला शुक्रवारी मिळणार. त्यासोबतच त्यानंतर नमो शेतकरीचेही 2000 रुपये जमा होणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.